नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण एस डब्ल्यू पी म्हणजे काय हे पाहिलं. एस डब्ल्यू पी मधून आपण एक मासिक उत्पन्न कसं तयार करू शकतो आणि याचबरोबर आपण गुंतवलेल्या भांडवलामध्येही कशी वाढ होते याविषयी सविस्तर पाहिलं. आपण अजून हा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, या ठिकाणी आपण जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आता एस डब्ल्यू पी मधून मासिक उत्पन्न सुरू करण्याकरता आपल्याला सर्वप्रथम आवश्यकता आहे ती एका मोठ्या भांडवलाची. आपल्याकडे एक मोठी रक्कम असायला हवी आणि ती गुंतवून आपण मासिक उत्पन्न सुरू करून घेऊ शकतो. जसं व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण दहा लाख रुपये गुंतवले आणि त्याच्यावर सात टक्के पेआउटचा ऑप्शन ठेवला तर आपल्याला पाच हजार आठशे तेहतीस रुपये हे मासिक उत्पन्न सुरू होतं. परंतु मित्रांनो, इथे प्रश्न येतो की आपल्याकडे एवढी मोठी रक्कम नसेल तर एवढी रक-, मोठी रक्कम आपण एस डब्ल्यू मध्ये गुंतवण्याकरता आणायची कुठून? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्याविषयी चर्चा करणार आहोत की आपल्याकडे एवढी मोठी रक्कम नसताना सुद्धा आपण एका कालावधीनंतर एका कालावधीनंतर आपण एस डब्ल्यू पी करून मासिक उत्पन्न सुरू करू शकतो. तर ते कसं हे पाहण्या अगोदर आपण जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता मित्रांनो, S I S W P मधून मासिक उत्पन्न सुरू करण्याकरता आपल्याकडे मोठी रक्कम हवी, तर याकरता ही मोठी रक्कम आणायची कुठून? आपल्याकडे ही मोठी रक्कम दहा वीस लाख रुपयाची रक्कम येणार कशी? तर मित्रांनो, याकरता आपल्याला फ्युचरमधलं प्लॅनिंग करायला लागणार आहे की आपल्याला किती वर्षानंतर मासिक उत्पन्न सुरू करायचं आहे, तर त्याचं प्लॅनिंग आपल्याला आतापासूनच करावं लागेल. म्हणजे आपल्याला एक गोल सेट करावा लागेल आणि या गोलनुसार आपलं आतापासून गुंतवणुकीचं प्लॅनिंग करून एक मोठी रक्कम उभी करून ती एस डब्ल्यू पी मध्ये गुंतवल्यानंतर आपण मासिक उत्पन्न सुरू करू शकतो. हे कसं मित्रांनो, तर एका उदाहरणावरून आपण समजून घेऊया की समजा आपलं वय आता पंचवीस वर्ष आहे, आपल्याकडे चांगली नोकरी आहे आणि आपल्याला मासिक उत्पन्नाची गरज कधी पडणार आहे की आपला जोपर्यंत पगार चालू आहे, नोकरी चालू आहे तोपर्यंत आपल्याला मासिक उत्पन्नाची गरज नाही. परंतु ज्यावेळेस आपण रिटायर्ड होणार त्यावेळेस आपलं मासिक उत्पन्न बंद होईल आणि यावेळेस आपल्याला मासिक उत्पन्नाची आवश्यकता पडणार आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस आपण रिटायरमेंटचं जर प्लॅनिंग केलं की आपण रिटायर झाल्यानंतर वयाच्या साठाव्या वर्षी आपल्याला मासिक उत्पन्नाची आवश्यकता पडणार आहे, तर यावेळचं मासिक उत्पन्न जे मिळणार आहे याची तयारी आपल्याला, याचं गोल, याचं प्लॅनिंग आतापासून आपल्याला करावं लागेल. समजा आपलं वय आता पंचवीस वर्ष आहे आणि साठाव्या वर्षी आपण रिटायर होणार आहोत, म्हणजे आपल्याकडे जवळजवळ पस्तीस वर्षांचा काळ बाकी आहे. या पस्तीस वर्षामध्ये आपल्याला एक मोठी अमाऊंट उभी करायची आहे की जेणेकरून आपल्याला रिटायरमेंट नंतर मासिक उत्पन्न सुरू होऊ शकेल.
तर मित्रांनो, आपण पंचवीसाव्या वर्षी जर साधारणपणे फक्त दोन हजार रुपयाची एस I P चालू केली ना मित्रांनो, तर आपल्या पस्तीस वर्षामध्ये याच्यावरती जर बारा टक्के सी I G R मिळाला मित्रांनो, तर आपलं पस्तीस वर्षांमध्ये म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी आपल्याकडं एक करोड दहा लाख रुपयाचा फंड हा जमा होईल. हा एक करोड दहा लाख रुपयाचा फंड आपण जर एस डब्ल्यू पी मध्ये गुंतवला आणि सात टक्के पे आउटचा ऑप्शन ठेवला तर यामधून आपल्याला चौसष्ट हजार एकशे तीस रुपये एवढी मासिक उत्पन्न आपलं मासिक पेन्शन सुरू होऊ शकते. आता हे चौसष्ट हजार एकशे तीस रुपये जे मासिक उत्पन्न मिळते मित्रांनो, हे आपल्याला आयुष्यभर मिळत राहणार आहे. आयुष्यभर जोपर्यंत आपण यामधून या स्कीममधून एक्झिट करत नाही तोपर्यंत हे उत्पन्न आपल्याला रेग्युलर मिळत राहणार आहे. आता मित्रांनो, समजा आपण पुढचे दहा वर्ष हे उत्पन्न चालू ठेवलं आणि सत्तराव्या वर्षी आपण ही, अ, यामधून एक्झिट घेतला, तर मित्रांनो सत्तराव्या वर्षी आपल्याकडे सात टक्के पे आउट घेतलेला आहे. या सात टक्के पे आउटने पुढचे दहा वर्ष म्हणजे एकशे वीस महिन्यामध्ये साठ ते सत्तराव्या वयापर्यंत म्हणजे दहा वर्ष, ह्या एकशे वीस महिन्यामध्ये चौसष्ट हजार एकशे तीस रुपये यानुसार आपण जवळजवळ एकोणऐंशी लाख रुपये यामधून पे आउट केलेले असतील. आणि आपण गुंतवलेले जे एक लाख दहा एक करोड दहा लाख रुपये होते मित्रांनो, या एक करोड दहा लाख रुपयाचे वाढून हे दोन करोड सोळा लाखापेक्षा जास्त रक्कम झालेली असेल. मित्रांनो, आपण या दहा वर्षामध्ये चौदा टक्के सी ए जी आर मिळाल्याचं गृहीत धरलं आहे आणि सात टक्के पे आउटने आपण चौसष्ट हजार एकशे तीस रुपये आपल्याला मंथली पे आउट झालं. यानुसार आपण दहा वर्षात एकोणऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये म्हणजे जवळपास ऐंशी लाख रुपये पे आउट केले आणि त्याचबरोबर चौदा टक्केपैकी सात टक्के पे आउट केल्यानंतर जे उर्वरित सात टक्के रक्कम राहिली ती आपल्या भांडवलामध्ये, मूळ भांडवलामध्ये जमा होत गेली. त्यामुळे आपलं मूळ भांडवल जे एक करोड दहा लाख रुपयाचं होतं ते वाढून दोन करोड सोळा लाखापेक्षा जास्तची रक्कम आपली शिल्लक राहिलेली असेल. आता मित्रांनो, आपण सतराव्या वर्षात हयातीत राहिलोच नाही तर आपण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हे मासिक उत्पन्न मिळवत राहू व आपल्या मुलांकरता, आपल्या वारसांकरता आपण ही दोन करोड रुपयाची संपत्ती सोडून जाऊ शकतो. आता मित्रांनो, समोरील चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या वयानुसार आपल्याला किती गुंतवणूक केल्यानंतर किती मासिक उत्पन्न Retirement नंतर मिळू शकतं हे आपण पाहूया. तर आपण आत्ताच पाहिलं की आपण पंचवीस वर्षाचे असताना साधारणपणे दोन हजाराची एस I P चालू केली मित्रांनो, तर आपल्याकडं पस्तीस वर्ष असतात ही गुंतवणूक करायला आणि या पस्तीस वर्षानंतर आपला जो कॉर्पस अमाऊंट राहणार आहे, जे आपल्याकडे भांडवल तयार होणार आहे ते एक करोड दहा लाख रुपयाचं आणि या एक करोड दहा लाख रुपयातून आपण चौसष्ट हजार एकशे तीस रुपये मासिक उत्पन्न सुरू करू शकतो. आता मित्रांनो, आपलं वय जर तीस वर्ष असेल तर आपल्याला जर साडेतीन हजार रुपयाची एस I P चालू केली तर आपल्याकडे तीस वर्षाचा कालावधी आहे रिटायरमेंटपर्यंतचा. म्हणजे या तीस वर्षात आपण एक करोड सात लाख रुपयापर्यंत भांडवल तयार करू शकतो आणि हे एक करोड सात लाख रुपयावरती आपण बासष्ट हजार तीनशे ऐंशी रुपयाचं मासिक उत्पन्न सुरू करू शकतो. आपलं वय जर पस्तीस वर्ष असेल तर आपण पाच हजाराची एस I P केली मित्रांनो तर आपल्याकडं पंचवीस वर्ष हा गुंतवणुकीचा कालावधी राहणार आहे आणि वयाच्या साठाव्या वर्षी आपल्याकडे पंच्याऐंशी लाख रुपयाचं भांडवल उभं राहणार आहे आणि यातून आपण पंच्याऐंशी लाख रुपये एस डब्ल्यू पीमध्ये गुंतवल्यानंतर साधारणपणे पन्नास हजार म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशे पंचावन्न रुपये पेन्शन आपल्याला यातून मिळणार आहे. याच पद्धतीने मित्रांनो, आपण कोणत्या वयाच्या कॅटेगरीमध्ये आहात तर आपल्याला किती गुंतवणूक करावी लागेल हे या चार्टमध्ये आपण पाहू शकता. तर आता मित्रांनो, आपण या यानुसार आपल्याकडे मोठं भांडवल नसताना सुद्धा Retirement नंतर एक मोठा फंड आपण उभा करू शकता आणि यातून आपण मासिक उत्पन्न सुरू करून घेऊ शकता. मित्रांनो, याकरता आता आपल्याला आत्तापासूनच आपला प्लॅनिंग करणं, आपला गोल सेट करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.